अमावस्या पितृंना समर्पित आहे. पितृंची खास पूजा करा. महालक्ष्मीला समर्पित आहे. दुसरं म्हणजे कधी सुरू होणार आहे अमावस्या? तर तेवीस तारखेला उत्तर रात्री दोन वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरू होईल आणि चोवीस तारखेला रात्री बारा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी संपेल. गुरुपुरुषा अमृत योग पण जुळून आले आहे अमावस्याला. तर स तुम्ही महालक्ष्मीची खास पूजा करा. सर्व सर्वप्रथम सकाळी उठल्यानंतर सूर्याला अर्घ द्या. ओम गृणे आदित्य अकरा वेळा म्हणा. आणि आषाढी अमावस्याला दीप अमावस्या म्हटलं आहे. या दिवशी सर्व दिवे समई स्वच्छ करायचे आहे आणि त्यांची पूजा करायची. पूर्णाचे दिंडे गोडाचं जेवण बनवलं जातं. दुसऱ्या दिवशी श्रावण मा पाळला जातो, मांसाहार टाळला जातो. दुसरी गोष्ट म्हणजे गटारी म्हणजे काय आहे समजून घ्या याचा आता अर्थ. गत आरी म्हणजे जाणे आणि आहार म्हणजे जेवण. जर आपल्याला नव्याने सुद्धा दिव्यांची उजळण करायची आहे, जे दि दिवे आपण स्वच्छ केले, ज्यांनी आपल्याला आयुष्यभर प्रकाशमय ठेवलं, आज त्यांना आराम द्यायचा आहे आणि गव्हाच्या पिठाने त्यांची आरती करायची आहे. सर्वप्रथम एक पाट घ्या, त्याच्यावर लाल कपडा आथरा, त्याच्यावर ते दिवे ठेवा, त्यांना फुलं अक्षदा अर्पण करा, प्रार्थना करा की आयुष्यभर तुम्ही आम्हाला प्रकाशमय दिलं तर आमचं आयुष्य हे सूर्यासारखं तेजासारखं चमकू दे, अशी प्रार्थना करून तुम्हाला गव्हाच्या पिठाने त्या दिव्यांची आरती उतरवायची आहे.